तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra kalpesh salunke. एक घोणस जातीचा साप आहे मित्रांनो आपल्याकडे, अतिशय विषारी साप आहे मित्रांनो. घोणस जातीचा साप आहे. इंग्लिशमध्ये याचं नाव रसल्स व्हायपर, मराठीमध्ये घोणस, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये चित्ती म्हणून ओळखला जातो. हा जो साप आहे मित्रांनो, हा डायरेक्ट आपल्या रक्तांवर रक्तावरती बाईट झालं, रक्ताच्या वाहिन्यावरती आपल्या अटॅक करतो. आणि जिथे हा साप बाईट झाला, स सपोज हा साप पायाला बाईट झाला, हाताला बाईट झाला, तर इथे मांस गँग्रीन करून टाकतो मित्रांनो. हा साप मांस पिचळवतो आणि धीरे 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 ते मांस आपलं असं गळत चालतं मित्रांनो. टायमावरती नाही लवकरात लवकर इलाज झाला तर आपण शंभर टक्के जीवाने जाणार आहे. आणि इलाज जरी झाला तर कुठे कुठे मांस गँगरिंग जास्त प्रमाणात होऊन गेलं तर समजा तो आपल्याला हाताला बाईट झाला आहे तर टायमावरती हा तुमचा हातसुद्धा काढावा लागू शकतो इथून, कारण की इथलं पूर्ण हा भाग गँगरिंग करून टाकतो मित्रांनो. याचं जे विष आहे मित्रांनो ते हिमोटॉक्सिन म्हणून विष येतो मित्रांनो, हिमोटॉक्सिन. तर मित्रांनो याला आपण आता सुरक्षितरित्या इकडे रि रिलीज करायला आलो आहे. पूर्ण पाहू शकता आपण, मानव वस्तीतून दूर दूर एरिया आहे मित्रांनो हा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा. आणि याला पकडण्याची पण प्रयत्न नको करा मित्रांनो. हा साप पकडायला भरपूर ट्रेनिंग, भरपूर अभ्यास लागतो आणि डायरेक्ट हात लावायचा प्रयत्न करायचाच नाही मित्रांनो. या सापाला डायरेक्ट हात लावसान तर जीवाने शंभर टक्के जाल, कारण की हा जो साप आहे मित्रांनो तीन चार फूट जम्प करतो आणि समजा आता खाली आहे त्याला आपण पकडण्याचा प्रयत्न करतो टोकराच्या कशाच्या साह्याने, तर जम्प करतो आणि तुमचा हातसुद्धा पकडू शकतो हा साप. तर यासाठी मित्रांनो या सापाला हात नाही लावायचा, इन्स्ट्रुमेंटचा वापर करा. आपल्याकडे इन्स्ट्रुमेंट आहे, तुम्ही दाखवतो मी तुम्हाला. हे पहा मित्रांनो, हुक आहे. या हुकाच्या साह्याने सुद्धा आपण त्याला स्लोली स्लोली बॅगेत भरू शकतो न हात लावता. दुसरा आहे चिमटा, या सुद्धा आपल्याला सेफ्टी मित्रांनो आपली, या चिमट्याच्या साह्याने सुद्धा आपण हा साप रेस्क्यू करू शकतो. तर याला आपण आता इकडे रिलीज करणार आहे. याची तुम्हाला मी पूर्ण ओळख देतो मित्रांनो, कसा दिसतो काय दिसतो बाहेर काढल्यावर. व्हिडिओ स्टॉप कर, बरोबर. स्टॉप केला. ये जवळ.
तर मित्रांनो पाहू शकता आपण हा जो साप आहे मित्रांनो, याची ओळख तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्ही आकाराचा तोंड असतो मित्रांनो आणि साखळी टाईप डिझाईन असते काळ्या कलरमध्ये, ब्राऊन कलरमध्ये. हा फिमेल आहे मित्रांनो आणि हा साप जो आहे मित्रांनो हा अंडी नाही देत, पाहू शकता आता. आणि हा जो साप आहे मित्रांनो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो जोरात, एकदम जशी कुकरची शिट्टी आहे तसा आवाज करतो आणि जंप भरपूर जोरात करतो. आता मी या चिमट्याच्या साहाय्याने त्याला पकडलाय. आता हा पकडला नसता तर त्यानं चार फूट जंप माझ्या अंगावरती सुद्धा केली असती. तर मित्रांनो आता ही मादी मित्रांनो पाहू शकता आपण, हा अंडे नाही देत मित्रांनो. हा साप हा साप अंडे नाही देत, हा साप डायरेक्ट बच्चांना जन्म देतो आणि विष भरपूर प्रमाणात फेकतो. तर याला आपण आता इकडे रिलीज करू. आणि माझं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. माझं चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरा नको. तर पाहू शकता मित्रांनो आपण त्याला आता रिलीज करू, चिमट्यातून बाहेर काढू. हे पहा मित्रांनो त्याची कुकरच्या शिटी फुंकारचा आवाज, फुंकारीचा आवाज. आणि जेव्हा तो चिडतो तेव्हा अशी राऊंड करतो मित्रांनो आणि समोरच्याला चेतावणी देतो की मी आता चिडलाय, तुम्ही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न नको करा, नाहीतर माझ्या जीवापासून तुम्हाला धोका आहे. हे पहा मित्रांनो त्याचा आवाज, हे पहा. तर ओके मित्रांनो आपण त्याला आता रिलीज केला इथे. हे पाहू शकता तुम्ही पूर्ण एरिया फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एरिया मित्रांनो, मानव वस्तीपासून भरपूर दूर. आणि इथे पाणी पण आहे मित्रांनो, तर इथे त्याला पाणी वगैरे पण मिळेल आणि <clears throat> तो त्याचे जे लाईफ आहे मित्रांनो ते आरामशीर जगू शकतो. तर मित्रांनो आपण साप रिलीज केला आहे, तो इथे त्याची लाईफ आरामशीर जगू शकतो, मानव वस्तीपासून भरपूर दूर. असे साप निघाल्यास जवळच्या सर्पमित्राला कॉल करा, सर्पमित्र नसतील तर फॉरेस्ट डिपार्टमेंट, फॉरेस्ट अधिकाऱ्यांना कॉल करा, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा. त्यांना मारा नको मित्रांनो, त्यांना मारलं तर आपली पृथ्वीसुद्धा राहणार नाही. तर तो पण एक पर्यावरणाचा हिस्सा आहे, त्यांना वाचवू श वाचवून ठेवा. आणि हा जो घोणस जातीचा साप आहे याला हात न लावता रेस्क्यू करा आणि हात न लावता रिलीज करा मित्रांनो. धन्यवाद.